ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता या कृष्णाने जे काही पेट्रोल आणून दिलेलं असतं ते पेट्रोल आपला दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये टाकत असतो आणि गाडीमध्ये टाकून झाल्यानंतर जो काही छोटासा ड्रम असतो तो कृष्णाच्या हातात देतो आणि बोलतो की पकड हा ड्रम. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की बुंगाट पाहुणं, तुम्ही मला जो काही शब्द दिलेला आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तुम्हाला मी जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करायचा आहे तुम्हाला, कारण तुम्ही तर मला शत्रू मानता. परंतु दुष्यंत जो आहे तो बोलतो की हे बघा, मी जो काही समोरच्याला शब्द देत असतो ना तो कधीच मोडत नसतो. तेव्हा आता कृष्णा लगेच बोलते की एकदा पाठीमागं बघा बरं. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णाने एक छोटासा रुमाल जो आहे तो आपल्या ह्या दुष्यंतच्या गाडीच्या तिथे ठेवलेला असतो. तेव्हा दुष्यंत तो रुमाल बघतो आणि बोलतो की हा रुमाल इथे कुणी ठेवला? तेव्हा कृष्णा बोलते की मी ठेवलाय. नाथखोळा बघा माझं डोकं किती चालतंय ते. असं म्हणत तिकडे कृष्णा जे आहे ती आता दुष्यंतकडून ते पेट्रोलचे पैसे घेते आणि समोरच्या त्या चहावाल्या टपरीच्या तिथे तो ड्रम आणि ते पैसे देऊन येते. त्यावेळेस आता दुष्यंत जो आहे तो विचार करतो की आता हिच्याबरोबर जर मला प्रवास करायचा तर मी कुठे पाप केले कुणास ठाऊक, हे मला फेडावं लागतंय. आता कृष्णा पटकन तो ड्रम देऊन इकडे या आपल्या दुष्यंतच्या गाडीजवळ येते आणि बोलते की चला पटकन. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की एक काम कर, तू जो काही रुमाल ठेवला आहे तो अगोदर घे आणि माझी जी काही गाडी आहे ती साफ करून दे आणि मग मी तुला गाडीत घेतो. तर आपली कृष्णा ती ओढणीने थोडीशी गाडी साफ करत आहे आणि लगेच दुष्यंत गाडीमध्ये बसतो आणि दुसऱ्या साईडने पाठीमागे ही कृष्णा जाऊन बसते. तेव्हा दुष्यंत वळून बघतो तर कृष्णा ही पाठीमागे बसलेली असते. त्यानंतर आता आरशामध्ये दुष्यंत ह्या आपल्या कृष्णाला बोलतो की मी काय तुझा ड्रायव्हर आहे का, मग पुढे येऊन बस. त्यावेळेस कृष्णा आता पाठीमागून उठते आणि इकडे पुढे येऊन बसते. आता ही कृष्णा दुष्यंतच्या अगदी जवळ बसलेली असते. तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे तो या कृष्णाकडे बघत राहतो, कारण कृष्णा ही मांडी घालून बसलेली असते. तेव्हा दुष्यंत या कृष्णाला बोलतो की अगं ते पाय कुठे वर घेतलेत, पाय असे वर घ्यायचे नसतात, ते खाली सोडायचे असतात. आता कृष्णाही हळूच ते पाय खाली सोडते आणि पुन्हा आता दुष्यंतकडे घाबरत घाबरत बघते आणि बसून घेते. तेव्हा दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलतो की बेल्ट लाव. तर कृष्णा बोलते की कशाला बेल्ट लावायचा? तर आता ही कृष्णा असं बोलल्यामुळे दुष्यंत बोलतो की अगं इडियट, तो बेल्ट पाठीमागे आई इकडे तिकडे काय बघते, आता तो बेल्ट काही निघत नसतो. आता दुष्यंत खूप चिडचिड करत असतो. दुष्यंत आता डोळे झाकतो. तर कृष्णा बोलते की मला तो बेल्ट निघत नाही. तर आता कृष्णा असं बोलल्यामुळे इकडे आता कृष्णाला तो बेल्ट लावता येत नसतो. तेव्हा दुष्यंत खूप काही कृष्णाच्या जवळ येतो. आता ही कृष्णा खूप रागाने दुष्यंतकडे बघते, कारण दुष्यंत स्वतः या कृष्णाला तो बेल्ट लावून देत असतो, कारण कृष्णाला बेल्ट लावायचा माहीत नसतं. त्यानंतर आता कृष्णा ही दुष्यंतला बोलते की थोडा हळूच लावा की. त्यावेळेस इकडे कृष्णा तो बेल्ट लावल्यानंतर दुष्यंतकडे बघते. समोर आता एक सुंदर अशी गणपतीची जी काही मूर्ती असते त्या मूर्तीचं दर्शन कृष्णा घेते. तेव्हा दुष्यंत बोलतो की जरा मागून, एवढं काही जवळ यायची गरज नाही.
तेवढ्यामध्ये आता ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते की देवी आई कसा प्रवास करू गं ह्या बुंगाट पाहुण्याबरोबर, खूप कुरकुरा आहे हा पाहुणा, इतकी काही बडबड करतो, काय करू. तर दुसरीकडे दुष्यंत आपल्या मनाशी बोलतो की इतकी इडियट मुलगी आहे ही आणि आता हिच्याबरोबर मला प्रवास करायचा. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की देवी आईचा उदो उदो आणि देवी आई लक्ष राहू दे बाई माझ्यावर, असं म्हणत ही आपली कृष्णा जी आहे ती देवी मातेचा हात जोडून दर्शन घेते. आता हा दुष्यंत जो आहे तो गाडी स्टार्ट करतो आणि दोघे गाडीमध्ये बसून आता इकडे शहराकडे निघालेले असतात. तर आता कृष्णा ही हात जोडते आणि या हनुमानाचं जे काही मंत्रपठण आहे ते करत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की काय ग ए एक्सक्यूज मी, मी काय गुंड आहे का काय, तुला कुठे घेऊन चाललो, उतरायचं असेल तर उतर खाली. तर कृष्णा बोलते की नाही नाही मला नाही उतरायचं खाली. आता कृष्णा ही खूप घाबरलेली असते आणि बिचारी बोलते की नाही हो मला नका उतरू देऊ बुंगाट पाहुणं. त्यानंतर दुष्यंत गाडी चालवत असतो, परंतु आता कृष्णाला थोडासा त्रास होऊ लागतो. तेव्हा कृष्णा ही आता दुष्यंतकडे बघते, दुष्यंतही कृष्णाकडे बघत राहतो. कृष्णा ही दुष्यंतला बोलते की अहो मला अशा गाडीची सवय नाही आहे, थोड्याशा गाडीच्या काचाखाली घेता का हो. तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही नाही गाडीच्या काचाखाली मी घेणार नाही, कारण इकडे मला अजिबात त्या गाडीच्या काचाखाली घ्यायची सवय नाही, धूळ धूळ जी आहे ना त्याची मला खूप ॲलर्जी आहे, त्यामुळे मी काही काचाखाली घेऊ शकत नाही. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की तुम्हाला जर धुळीची एवढी ॲलर्जी आहे मग गाडी थोडी हळू चालवा ना, मला खूप त्रास होतो. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की माझी गाडी कशी चालवायची, कुठल्या स्पीडने चालवायची हे मी ठरवणार, तू कोण ठरवणारी? तुला फक्त ड्रॉप करण्याचं जे काही प्रॉमिस केलेलं आहे तेवढंच मी पूर्ण करणार. तोंड बंद ठेवायचं, पाय खाली ठेवायचे आणि हात पाठीमागे, असंही दुष्यंत जेव्हा आता ह्या आपल्या कृष्णाला बोलत असतो तेव्हा कृष्णाला खूप शिंका येऊ लागतात. कृष्णा खूप शिंकू लागते. तर दुष्यंत बोलतो की इडियट मुलगी गाडीत घेऊन पस्तावाच झाला. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा आता ह्या दुष्यंतच्या अंगावर शिंकू लागते. तर दुष्यंत बोलतो की ए माझ्या अंगावर काय शिंकते, दुसरीकडे तिकडे चेहरा कर आणि शिंक. तर इकडे आपली कृष्णा बोलते की अहो त्या नैसर्गिक शिंका येतात, मी तरी काय करणार, असंही कृष्णा आपल्या ह्या दुष्यंतला बोलते. नंतर इकडे आपली कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की अहो तुमचा जो काही ह्या गाडीचा ए सी आहे ना तो मला खूप त्रास होतोय त्या वासाने, तुम्ही एक काम करा, ह्या ए सीमध्ये ना कापूस टाका, कापूस त्याच्या नाकात घाला. तेव्हा मात्र दुष्यंत बोलतो की अहो माणूस जेव्हा मरतो ना तेव्हा त्याच्या नाकात कापूस घालतात आणि मला काय बोलता की तुमच्या ए सीमध्ये कापूस घाला, इतका काही मस्त सुवास येतो, सुवास आणि घाणवास यातला फरक कळतो का, असं पण इकडे दुष्यंत या आपल्या कृष्णाला बोलत असतो. तर कृष्णा बोलते की काय बोलले ती मला, एवढं काय बोलता हो. तेव्हा दुष्यंत बोलतो की तोंड बंद ठेव आणि गप गाडीमध्ये बस.
इकडे कृष्णा लगेच बोलते की अहो एवढी काच खाली करा ना, मला खूप त्रास होतोय. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की अगं ती काच जर उघडली तर तिथून येणारा जो वारा आहे तो मला त्रासदायक होईल, त्यामुळे मी काही काच खाली घेणार नाही. आता इकडे ही कृष्णा जी आहे ती पुन्हा आपले पायवर घेते सीटावरती, तेव्हा हा दुष्यंत खूप भडकतो. दुष्यंत बोलतो की तुला एकदा सांगितलेलं कळतंस का, ती पाय खाली घे. आणि इकडे दुष्यंत आता एक खूप मोठा धक्का ह्या कृष्णाला देतो आणि कृष्णाला खूप शिंका येऊ लागतात. आता कृष्णाला इकडे थोडीशी मळमळ पण सुरू झालेली असते. आता कृष्णाला त्रास होऊ लागतो. तर दुष्यंत बोलतो की अगं काय होतं तुला सांग ना. तेव्हा कृष्णा बोलते की अहो ऐका ना, मला खूप कसं तरी होतंय, थोडी काच खाली करा ना. दुष्यंत बोलतो की काय होतं तुला. तेव्हा इकडे ही आपली जी काही कृष्णा आहे ती बोलते की गाडी खराब होईल बरं का, मला खूप त्रास होतो, उलटी होईल. तेव्हा दुष्यंत बोलतो की हात पाठीमागे घे, मी गाडीची काच खाली घेणार नाही, गाडीमध्ये जर काही झालं तर बघ मग. असं पण इकडे हा कृष्णाला जेव्हा दुष्यंत बोलत असतो तेव्हा मात्र दुष्यंत आता गाडीचं ब्रेक जे आहे ते अचानक दाबतो आणि आपली कृष्णा जी आहे ती दुष्यंतच्या मिठीत येते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात, खूप दोघे एकमेकांच्या जवळ आलेले असतात. कृष्णाने दुष्यंतचा हात पकडलेला असतो आणि दुष्यंत आता ह्या कृष्णाकडे बघतो तर कृष्णा पटकन बाजूला होते, तिला पुन्हा त्रास होऊ लागतो आणि ती पुन्हा कसं तरी करू लागते. आपली ओढणी जी आहे ती तोंडाला लावू लागते, तरी पण दुष्यंत काही पुन्हा गाडी थांबवत नसतो, तो गाडी लगेच स्टार्ट करतो आणि दोघे गाडीमधून जातात. दुसरीकडे जयकांत जो आहे तो आपल्या पप्पांना बोलतो की अहो पप्पा तुम्ही माझं ऐका ना, मी तुम्हाला एक आयडिया देतो, प्लीज माझं ऐका ना. आता आपला दुष्यंत जो आहे तो गाडी थांबवतो आणि ह्या कृष्णाला थोडंसं पाणी पिण्यासाठी देतो. आता ही कृष्णा थोडंसं पाणी पिते आणि दुष्यंत पण गाडीच्या खाली उतरलेला असतो, कारण छोटंसं एक रोडच्या कडेला छोटं दुकान असतं. इकडे दुष्यंत आता या कृष्णाला बोलतो की तुझ्या इतकी इडियट मुलगी मी अजूनपर्यंत कुठेच बघितलं नाही. लोकांना ट्रेन लागते, बस लागते, कार कधी कोणाला लागते का गं बावळट इडियट, असं पण दुष्यंत आता ह्या आपल्या कृष्णाला बोलत असतो. बिचारी आपली कृष्णा तोंडाला ओढणी लावून बसलेली असते, कारण आता तिला त्रास होत असतो मित्रांनो, तिला पण कधी अशा गाडीची सवय नसते, त्यामुळे आता कृष्णाला त्रास होत असतो. तर आता दुष्यंत बोलतो की मला इतक्या वेळ इतका काही टाईम झालाय, मी तिकडे पोहोच झालो असतो, तुझ्यामुळे थांबलो मी. तेवढ्यामध्ये इकडे आता ही कृष्णा खूप भडकते. कृष्णा बोलते की अहो इथे मला उलट्या हो इतका त्रास होतोय, मी पूर्ण हातपाय माझे गळून गेलेत आणि तुम्ही काय बडबड करता हो, मी काय नाटकं करते की काय, असंही कृष्णा आता या आपल्या दुष्यंतला बोलत असते. तेव्हा तिथे एक आजीबाई असते, ती आजीबाई बोलते की अहो तुम्हाला उलट्या कोरड्या होतात का. तेव्हा मात्र इकडे दुष्यंत त्या आजीवर खूप भडकतो. दुष्यंत लगेच बोलतो की अहो तुम्ही काय बोलता आजीबाई, काही पण असं काय कोरड्या उलट्या होतात आणि काय नाही, लगेच काही बोलायचं आणि मोकळं व्हायचं, असं पण दुष्यंत त्या आजीला बोलतो. त्यानंतर इकडे आता ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की अहो त्या आजी तुमच्यापेक्षा मोठ्या आहे, असं काय बोलता. तेवढ्यामध्ये इकडे समोर आता हे दुकानदार जे असतात ते आपल्या दुष्यंतला बोलतात की तुमचा जोडा एकच नंबर आहे बरं का. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत लगेच बोलतो की बघ बघ ही लोक कसं काय बोलतात. तेव्हा कृष्णा लगेच या आपल्या बाबांना बोलते की अहो तुमच्याकडे एखादा चांदीचा कप आहे का किंवा सोन्याचा आहे का? तर तो व्यक्ती नाही असं बोलतो. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की एक काम करा, हे अशा घाण कपात चहा नाही पिणार, सोन्याच्या कपात चहा द्या नाही तर चांदीच्या कपात चहा द्या ह्या माणसाला, असं कृष्णा त्या व्यक्तीला बोलते. तर आता दुष्यंत खूप भडकतो. कृष्णाला बोलतो की मला बडबड करायला एवढा वेळ नाही आहे, चल पटकन आणि निघ, कारण मला एवढा वेळ नाही, ऑफिसला जायला वेळ होतोय. तेवढ्यामध्ये आता ही कृष्णा जी आहे आपल्या पर्समधून जे काही पैसे थोडे असतात ते ह्या आपल्या बाबांना देते आणि बोलते की येतो आम्ही निघतो. त्यावेळेस आता कृष्णा सर्व काही ते पैसे व्यवस्थित ठेवते आणि पुन्हा तो डब्बा जो आहे तो हातामध्ये घेऊन गाडीमध्ये बसते आणि दुष्यंत बोलतो की चला पटकन टाईम होतोय. तर कृष्णा बोलते की आले आले. गौतमी जी आहे ती इकडे ऑफिसमध्ये असते आणि ती आपल्या दुष्यंतला कॉल करत असते, परंतु दुष्यंतचा कॉल काही लागत नसतो. तेव्हा मॅनेजर बोलतात की दुष्यंतला कॉल लागतो की नाही? तर गौतमी बोलते की नाही, सॉरी बरं का, त्यांचा कॉल लागत नाही. तेवढ्यामध्ये इकडे मॅनेजर बोलतात की दुष्यंत ह्या गोष्टीमध्ये खूप उशीर करायला लागलेला आहे, त्याला नेमकं पार्टनरशिप करायची आहे की नाही हे मला अजून कळलेलं नाही आहे. तेवढ्यामध्ये गौतमी बोलते की तुम्हाला बिझनेस पार्टनर जो आहे तो फक्त डीच हवा आहे का, दुसरे काही कॉन्टॅक्ट नाहीत का तुमचे, असंही गौतमी जी आहे ती आपल्या ह्या बॉसला बोलत असते. तेव्हा बॉस जे आहे ते या गौतमीला बोलतात की नाही, मी तरी पार्टनरशिपमध्ये कुणाचा विचार केलेला नाही आहे, मला जर यामध्ये विचार करावा असं वाटलं तर मी नक्की करेल, असं पण बॉस जे आहे ते गौतमीला बोलतात. माझं जे काही घोडं आहे ते दुष्यंतवर अडलेलं नाही आहे, असं पण इकडे बॉस जे आहे ते आपल्या ह्या गौतमीला बोलतात. तर गौतमी अच्छा असं बोलते. दुष्यंत आणि आपली ही कृष्णा दोघे गाडीमध्ये बसून इकडे शहरामध्ये येतात. तर दुष्यंत या कृष्णाला बोलतो की आलोय आपण शहरात, उतर आता, कुठे जायचं आहे तुला नक्की? तर कृष्णा आता या दुष्यंतकडे बघते, आपली डील एवढीच होती, तेवढी डील मी आज पूर्ण केली, उतर गाडीच्या खाली, असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. कृष्णा जे आहे आपल्या हातावर जो काही ह्या भक्तीने हिंजवडीचा पत्ता जो काही दिलेला असतो तो पत्ता आता ही कृष्णा दुष्यंतला वाचण्यासाठी देते आणि दुष्यंत बोलतो की यामध्ये फक्त हिंजवडी असा शब्द लिहिलेला आहे, तुला नेमकं कुठे जायचंय? तेव्हा आता ही कृष्णा बोलते की माझ्या वहिनीने एवढंच लिहिलंय का, अजून लिहिलं होतं नेमकं आता माझ्या लक्षात नाही आहे. आता ही कृष्णा खूप भडकते. दुष्यंत बोलतो की उतर गाडीच्या खाली, मला वेळ होतोय. इकडे या कृष्णाला तो सीट बेल्ट काढता येत नसतो. आता हा दुष्यंत पुन्हा तो सीट बेल्ट काढतो आणि कृष्णा बोलते की आभारी आहे बुंगाट पाहुणं. तेव्हा दुष्यंत बोलतो की बरं ठीक आहे, उतर खाली. आता आपली कृष्णा तो डब्बा जो आहे तो हातामध्ये घेते आणि त्या गाडीच्या खाली उतरते आणि दुष्यंत आता तिथून फास्टमध्ये निघून जातो. इकडे कृष्णा आपल्या मनाशी बोलते की बुंगाट पाहुणं कधी नीट बोलत पण नाही आणि ऐकून पण घेत नाही, परंतु आता ह्या पूजाला मी कुठे शोधू या एवढ्या मोठ्या शहरात, असा प्रश्न या कृष्णाला पडतो. आणि कृष्णा आता काय करू, या हातावरचं लिहिलेलं पण पुसून गेलंय, कागदाची काय कमी पडली होती कुणास ठाऊक, आता मी पूजाला कुठे शोधू, देवी आई आता लक्ष ठेव गं माझ्यावर, असं कृष्णा आपल्या मनाशी बोलत असते.
तर कृष्णा आता आपल्या मनाशी बोलते की माझं डोकं चालेना, नेमकं काय नाव होतं कुणास ठाऊक. त्यावेळेस इकडे आता ही कृष्णा जी आहे ती बोलते की थांब, मी भक्तीला फोन करून विचारते. आता लगेच फोन लावते मी भक्तीला आणि विचारते. आणि त्या डब्याच्या पिशवीमधून आपला फोन जो आहे तो कृष्णा बाहेर काढते आणि तो फोन जो आहे तो नेमकं स्विच ऑफ झालेला असतो. तेव्हा कृष्णा लगेच बोलते की फोन पण बंद पडलाय, आता काय करू मी, आता कुठे बघू मी ह्या पूजाला, असं कृष्णा आपल्या मनाशी बोलते आणि तो पुन्हा मोबाईल त्या डब्याच्या पिशवीत ठेवून देते. त्यामध्ये इकडे आता कृष्णा एका व्यक्तीला थांबवते आणि बोलते की ओ दादा, मला माझ्या बहिणीचं ऑफिस बघायचं आहे, नेमकं तिचं नाव पूजा आहे, नेमकं कुठे आहे हो तिचं ऑफिस, असं पण ही कृष्णा त्या दादाला विचारते. परंतु तो दादा खूप भडकतो आणि बोलतो की ही तुमची बहीण काय पंतप्रधान आहे की काय, तिचं नाव पूजा आहे, मी कुठे शोधू तिला, असं हा व्यक्ती या कृष्णाला बोलतो आणि तेथून निघून जातो. ते नाव खूप आठवू लागते आणि कृष्णाला लगेच कळतं की परिमल नाव आहे. त्यावेळेस आता इकडे आपली ही कृष्णा जी आहे ती आता कशी बशी ह्या आपल्या पूजाच्या ऑफिसपर्यंत पोहोचलेली असते आणि तिथे जो वॉचमन आहे त्याला ती विचारू लागते. तेव्हा ते वॉचमन सांगतात की छत्तीसाव्या मजल्यावर तुमची बहीण तिथे तुम्हाला मिळेल. आता इकडे आपली कृष्णा त्या लिफ्टमध्ये उभी राहून इकडे छत्तीसाव्या मजल्यावर येते. दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या गौतमीशी बोलू लागतो, परंतु गौतमी ह्या दुष्यंतवर खूप चिडलेली असते कारण तिला खूप राग आलेला असतो आणि दुष्यंत जो आहे तो गौतमीची समजूत काढू लागतो. तेवढ्यामध्ये आपली कृष्णा जी आहे ती तिथे येते आणि ह्या पूजाकडे बघते आणि पूजाकडे बघितल्यानंतर दुष्यंत हा पूजाशी जेव्हा बोलत असतो तेव्हा कृष्णासुद्धा बघत असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.